सर्वांना गुड मॉर्निंग. तर म्हणलं थोडासा ब्लॉग घ्यावा आणि तुम्हाला दाखवावं. तर बघा आज आहे नागपंचमी. काल होता भावाचा उपवास आणि सगळ्यांनी भावाचा उपवास सोडला असेल. मी काय आणखीन सोडला नाही. अकरा साडे अकरा वाजल्या, कारण की सगळं होऊन पण मी निवदच केलं नाही. ते दिंड म्हणतात ना, ते केलंच नाही बघा, तीच राहिलं माझ्याकडून पाठीमागं. तर म्हणलं थोड्याशा शुभेच्छा द्यावा तुम्हाला यूट्यूब फॅमिलीला. तर माझ्याकडनं व माझ्या परिवाराकडून यूट्यूब फॅमिलीला तुम्हाला सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर बघा दुर्गा झोपली म्हणून थोडासा ब्लॉग बनावा म्हणलं. दुर्गा सकाळपासून किरकिर करत होती आणि माझे ना लय धावपळ उठले बघा सकाळपासून, त्याच्यामुळं काही सकाळपासून मी व्हिडिओ काय बनवला नव्हता. आणि निम्मा अर्ध माझं काम पण होत आले आणि निम्मा अर्ध राहिलं या झालंय बघा. तर इतकी धावपळ उठली, सगळं ह्यांच्यामुळं झालं बघा. कुठलंच काम माझं धड नाही झालं, एक पण पदार्थ नीटनाटका नाही झालं, सगळं निम्मा अर्धच झालं या. अर्धवट म्हणतात कसं ते तसं झालं या. तर सकाळी मी उठलं उठल्या डाळ शिजाय टाकली. <laughs> सॉरी सॉरी चुकलं बरं का. सकाळी उठलं उठलं सगळं काम हे आवरलं घरातलं, पारूसही काढलं, आंघोळी झाली, मग डाळ शिजाय टाकली. डाळ शिजूस तर देवाची पूजाही केली तिकडं. आता सगळं भिजून गेलं तिथलं, कारण आता भरपूर टाईम झालाय, अकरा साडे अकरा वाजून गेलं. तर तर देवाची पूजाही करून झाला, मी लगेच स्वयंपाकाला लागलं बघा. तिकडं भात पण केला होता आणि इथं डाळ शिजवलेली येळवणी ह्याची करायची मला आमटी बघा. येळवणी थोडंच निघलं, कारण माझ्याकडनं डाळीमध्ये बघा पाणी जरा कमी पडलं म्हणून सगळं पाणी आटून गेलं, एवढंच निघलं या. आणि इथं आहे पुरण. पुरण एक एकदम भारी झालंय, एकदम सुटसुटीत झालंय. पण काय घोटाळा होतंय काय माहिती, माझ्याकडनं ना अशी पोळी ना फुटते, त्यात वलताना जाते का काय होतंय तेच कळाना पोळीमध्ये. आणि पोळी म्हणलं की तुम्हाला माहिती आहे त्याला किती अजिबात लाटावं लागतं, किती पण भारी लाटा ते वलताना जातच भाजताना पोळीमध्ये, तसंच झालंय. आणि पहिल्यांदा बघा मी आमटी काहीच केलं नव्हतं सकाळी, पोळ्याच लाटायला लागले होते. पण झालं काय, अशा पोळ्या थोड्या थोड्या फुटल्या. मग ते करून सगळा मूड जायला नको म्हणलं, म्हणून पोळ्या बंदच केल्या. कसं तरी व्हायला लागलं, चिडचिड झाल्याने अशा पोळ्या फुटल्या मला काय सुधरत नाही. मग केलं तर चांगलं व्हावं असं वाटतं. तर चारच पोळ्या झाल्या लाटून. मग मी पुरण तसंच ठेवलं. आणि झालं असं की परत आत्यांचा फोन आला बघा, म्हणजे पूजाचा फोन आला होता, काय करताय म्हणून. तर म्हणलं काय नाही करते पोळ्या म्हणलं, आमटी हे काहीच केली नाही म्हणलं. तर मला माहीतच नव्हतं पूजाला अडचण आहे, मग मला सकाळी कळालं. पण मी डाळ आधी शिजवली होती, तशी पण मी डाळ जास्त शिजवली होती बघा, जवळजवळ एक दीड ग्लास मी टाकलं होतं शिजायला डाळ बघा. मग बरं झालं ते पण माहीत नव्हतं मला अडचण आहे म्हणून, म्हणलं तिकडं पण थोडा डबा द्यावा. मग आता बघा स्वयंपाकाला लय उशीर झाला. मी तर सगळं सामान घेतलंय. हे भज्या करण्यासाठी कांदा घेतलाय, इथं घेतलंय बेसन पीठ आणि सगळं ह्यांच्यामुळे एवढा वेळ झाला, उशीर झालाय. ह्यांनी मला एवढं दोनच वाजता आणून दिला कांदा आणि कोथिंबीर, ह्याच्यामुळं राहिलं भजे करायचे आणि आमटी करायचे. हे तर सगळं भजे करण्यासाठी सामान घेतलंय, मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि जिरे घ्यायची राहिली. कांदा पण उभा चिरून घेतलाय आणि बेसन पीठ एवढं. तर म्हणलं कांदे भजे करावं. जास्त कांदा टाकल्यानंतर भजे पण मऊ होत्यात आणि जास्त बेसन पीठ टाकलं एकदम निबार होत्यात, म्हणून बेसन पीठ एवढं घेतलंय. आणखीन थोडासा कांदा घेते म्हणजे मऊ पण होत्या. तर आमटी करण्यासाठी तर सामान पण घेतलंय, लसूण, खोबरं, अद्रक आणि जिरे ह्यात इथं घेतलाय कढीपत्ता. तर म्हणलं पडदेस ना आमटी टाकावं फोडणीला. दुर्गा पण झोपली. इथं आहे येळवणे बघा, ह्याच्यामध्ये गरम पाणी करून वाटावं लागेल. तुम्हाला बोलत बोलत इकडं लटकलं सगळं, सांडायला लागलं. हे घसरलं ना तर काय खरं नाही. हा एवढं पण पालतं व्हायचं माझ्याकडून. खाली ठेवते आता ह्याला. भात पण करून झाला इकडं. स्वयंपाक माझा कधीच झाला असता अकराच्या आधी. एवढ्या दोन वस्तूसाठी नड आली बघा. तर घेते करून. आणि कणिक पण मळली. हे हे कणिक बघा सकाळी मळली कधी आठ वाजता आणि ही मळली मगाशी एक तास झालं दहा वाजता. तर पोळ्या करायच्यात. इथं पुरण पण आहे, पुरण पण भारी झाले. पीठ पुरतंय का नाही तेवढं काय माहिती. पुरण भरपूर आहे, पुरण वाटतं कारण ना पोळी लाटताना आपण गोळा पिठाचा छोटा घेतो आणि पुरण जास्त भरतो मापातच बघा. तसंच पुरण नाही पुरलं तर आणखीन मळता येईल. तर आमटी करायची आता मला. ह्यांनी चालल्यात आता खालच्या घरी. होय वा, तुम्ही जाणार होता ना खालच्या घरी लेकरांना घेऊन? माझी दुर्गा इथं झोपली. काय नाही, किती पण बोला त्यांच्याच नादात असतं ते. मला मागाशी म्हणत होता जायचंय तिकडं शूटिंग करायला. नागपंचमी मुलांचा सण, बायकांचा सण, मुलांचा सण म्हणजे पतंग उडवतात मुलं. तसंच पतंग उडवायचं आणि त्याची शूटिंग घ्यायची लेकरांची. त्यासाठी मला म्हणलं मी जाणार आहे घरी. म्हणलं चालतंय जावं म्हणलं, मी घेते स्वयंपाक उरकून तोपर्यंत. आणि मला आत्या पण म्हणलं होते मी येते, पण आणखी तर आलं नाही तर कसं काय काय माहिती. तोपर्यंत म्हणलं बाकीचं उरकून घ्यावा. सगळं काढून घेतलंय, फक्त फोडणीला टाकायचं आणि तळून घ्यायचं एवढंच. लगेच होईल एका तासात सगळं जिकडं तिकडं होईल. एकीकडं आमटी टाकणार, इकडं मोठ्या गॅसवरती, आणि इकडं भजी करणार, इकडं पोळ्या करणार. अर्धा एक तास लय झाला, एक तास, कारण पोळ्याला उशीर लागतो, त्याला लय आज्यात लाटावं लागतात पोळ्या, त्याच्यामुळं एक तास लागणच. फक्त दुर्गाने उठं नाही तोपर्यंत. मग सगळेजण जेवण करतात दुपारनं, इकडं तर कोणी यायचं नाही, ज्याच्या त्याच्या कामात असतात. मग आत्या येत्या नाही तर ह्यांच्याजवळ डबा देता येईल. मला माहीत असतं ना आणखीन जास्त डाळ टाकली असते. काय झालं, मी काल पूजाला फोनच केला नाही, असं सारखं फोन झाला असतं तर कामाच्या नादात ह्यात फोन काय करणं झालं नाही.
पण मी डाळ आधी शिजायला टाकली होती भरपूर. चला आता हे सगळं बारीक करून घेते आणि पडतेच ना भजी करून घेते. कुरड्या आणि पापड्या काढायच्या राहिल्या तर भांडी घासल्यात आणि कपडे पण धुतले मागाशी, म्हणून मी चारच पोळ्या केल्या आणि कपडे धुवून टाकले. तसं व्हायला लागलं म्हणून. तसं पण पीठ मी सकाळी लवकर मळलं होतं इथलं बघा, तरी पण पोळ्या का फुटायला लागल्या काय माहिती. पीठ भरपूर भिजलं पण होतं, मस्त भिजलं होतं. चला आता घेते पटापटा आवरून, लेकरं खेळतात बाहेर. हे व्हिडिओ म्हणलं की असंच होतं, कामाचा सगळा राडा होतो. एवढ्यात माझी आमटी झाली असती, तळून काहीतरी झालं असतं, पण कशाचं काय, हे पण करणं गरजेचंच आहे. लेकरं इथं कॅरम खेळत होते, पण कुठे गेले काय माहिती आता. सकाळी कपडे धुवून टाकले मी, आज काय मी कपडे लय भिजवले नव्हते, मोजके मोजकेच कपडे धुतले. आणि ह्यांच्यामुळे मला डबल कपडे धुवायची बारी येते. मुद्दाम आंघोळ उशिरा करतात, ह्यांचे कपडे महाग राहतात, त्यांचे कपडे धुवायच्यात आणखीन राहिलेले. सकाळी माझ्या संग भांडणं केलं सणासुदीच, काय पण बनतात. तसं पण तुम्ही बघितलं असेल त्यांचा ब्लॉग बघा. पातेलं कुठं गेलं. चला आता आमटी, ह्याला घरचा मसाला असला एकदम भारी होती. मसाला लय थोडा आहे, पुरतंय का नाही काय माहिती, नेमकं टायमाला संपायला लागलाय मसाला बघा. सगळं कुटायचं आहे आता मला हे. ह्याच्यामध्ये टाकायची कोथिंबीर, बाकीचं सगळं सामान टाकलं. चला कोथिंबीर चिरते आणि ह्याच्यामध्ये टाकते अशी अशी, पण चिरायला लागलं आधी असं नुसतंच मग ते मिक्सरचं भांडं फिरतं नाही कोथिंबीर चिरल्यावर. चला तुमचा सगळ्यांचा स्वयंपाक पण झाला असेल, तुम्ही सगळ्यांनी उपवास पण सोडला असेल. आणि मला तर लय अडाणी होतं पहिलं. आमटी टाकून दिंड करते, देवाला नैवेद्य दाखवायला होते ह्यांना वारुळाला, कारण आज पुरुष जात्यात वारुळाला नैवेद्य दाखवण्यासाठी आणि घरात मी ठेवते थोडंसं काहीतरी पोटात घालते एवढं एवढं करून, आणि मग शेवटी पोळ्या करून घेते. कारण लय हातपाय घाटायला लागलेत माझा, आता सहनच आहे नाही. एक तर मला शाबू सहन होत नाही, बळच काल शाबूवरती दिवस काढला. तर चला इथंच व्हिडिओला एंड करते. बाय.